तुमचा जोश पाहून असं वाटून राहिलं का पंजा येते. फक्त मतदानाच्या दिवशी बरोबर मारजा, हो, नाही तर अगोदरल्या दिवशी आपल्याला पुन्हा पंधराशे पंधराशे येईन असं आहे का काही? हां, भेटले तरी दाबून घ्यायचे आणि मतदान पंजालेच मारायचं, पण सुस्ती करायची नाही. दोन मामे येऊन गेले आणि माम्यानं बहिणीले पंधराशे दिले आणि जवाई लंग लंग फिरून राहिले. अन भाच्यायचं काही विचारूच नका, भाचे पुरे बेरोजगार. एम I D C आणून ठेवली, एक उद्योग नाही इथं. बरं, नागपूरले मिहान बांधलं सालं, तिथं टाटा एअरबसचा प्रोजेक्ट आला, तो बी साला मोदीनं दाबून नेला. आ म्हणजे सालं तुम्ही म्हणजे बहिणीले पंधराशे दिले, हा भाचे ल भाचे जवाई लंग लंग फिरत आहे, हा त्याचे रोजगार येऊन राहिला. टाटा एअरबसचा मोठा प्रोजेक्ट येणार होता, तो प्रोजेक्ट सुद्धा देवाभाऊ नेला. देवाभाऊ लय लंबाल्या सोडते. सर म्हणे इच्छा नगरसेवकानं नगराध्यक्षानं मिळून कुत्र्याच्या नसबंदीचे पैसे खाल्ले म्हणे. माय बी म्हणलं यायनं कुत्रे बी सोडले नाही का? म्हणलं एक माहितीचा अधिकार टाक म्हणलं का या कुत्र्याच्या नसबंदीत यायनं यायच्या तर नाही केल्या. म्हणलं विचार बरं, म्हणजे इतके खतरनाक लोक आहे पैसे खायच्या बाबतीत का यायनं कुत्रे बी नाही सोडले. फॉर्म सेवन्टीन गिवन्टीन बरोबर घेजा. हा, त्याच्यानंतर मतपेट्या जिथं ठेवत आहे स्ट्रॉंग रूमवर लक्ष ठेवजा, कॅमेऱ्यावर भरोसा नका ठेवू, यायच्यावर कवडीचा भरोसा नाही. आणि रिझल्टच्या दिवशी आतमध्ये आपले खुंकार माणसं पाठवता, यादी आजच करून घ्या. ते पाहिलं ना बिहार तुम्ही धिंगाणा, हा एका घरात सातशे सातशे मतदान, साला बंदा भारतच टाकला त्याच्यात, हिंदू मुसलमान जैन. हा हा व्ही व्ही पॅट बी नाही आहे, म्हणजे तुम्हाला ओळखायला काही विषय नाही आहे. हा कोणाला मतदान दिलं का दिलं चिट्ट्या बिट्ट्यावाला विषय नाही आहे. मुद्दा म्हणून असे करते, बदमाश आहे म्हणून थोडेसे जागे राहा, कारण मतदान दिल्यावर जाते कुठं ह्या विषय येऊन राहिला आहे आता. तो ज्ञानेश कुमार ऐकून नाही राहिला. हा आणि हे लक्षात घ्या, आम्ही शेतकऱ्याचं आंदोलन केलं, साला दोन दिवस रोडवर झोपलो तिथं. हा हे म्हणते शेतकऱ्याची कर्जमाफी तीस जूनले करू, तर साले मतदान मागायले बी तीस जूनले जा. तुम्ही विचारा प्रश्न, माया बाप शेतकरी आहे, माया आजा शेतकरी होता, हा सालेले, अरे हे इथून तुम्हाला सांगतो यायच्या योजना कशा आहे, जिथं गल्लुऱ्या खाले भेटते ना तशा स्कीम राबवते. हा कायले पाहिजे ऑलरेडी इथं तुळजापूर नागपूर तुळजापूर एक्सप्रेस स महामार्ग आहे मोठा जात, का आणायचा आहे म्हणते शक्तीपीठ महामार्ग अठ्ठ्याऐंशी हजार करोड रुपये. किती? शेतकऱ्याचं कर्ज चाळीस लाख चा चाळीस हजार करोड रुपये, अठ्ठ्याऐंशी हजार करोडचा महामार्ग कसा राबवून माहीत आहे? याचे चिले पिलांटू असन बे, हे सातबारा होय, इथून जाणार आहे आपला महामार्ग, घेऊन घे तू, घे ना बे, घेतलेच नाही का साले अजून, घे ना रप रप. दोन अडीच लाखांना गरिबाच्या जमिना घेईन आणि पस्तीस चाळीस लाखांना सरकारले फुकन सहा महिन्यात गल्लुऱ्यात खाले भेटन ना. याच्यासाठी शक्तीपीठ आहे, समजलं का? त्यालाच माहीत आहे रस्ता कुठून जाणार आहे, तुम्हाला माहीत आहे का? नाही ना, तुम्हाला कवा माहीत पडते वावर इकल्यावर. हा इथं साल मालाले भाव नाही भेटून राहिले, तो मोदी म्हणते अडीच पट रेट करू, घंट्या करू अडीच पट. इथं आम्हाला हमी भाव आहे तो भेटून नाही राहिला, भेटून राहिला का? इथून चालला आता बावनकुळे माझ्यासमोरून. आता मी होय, माझ्या अंगात रक्त भगतसिंगाचं आहे, ते जागं झालं, माझ्या समोरूनच चालला, म्या नारा दिला Simon go back, Devendra Fadnavis मुर्दाबाद, बावनकुळे मुर्दाबाद, असे नारे दिले म्या. अरे भाऊ इथं रोज तीन शेतकरी आत्महत्या करून राहिले ना, आठ हजार शेतकरी बंद्या महाराष्ट्रात मागच्या वर्षी आत्महत्या केली. हा तरी सालेले जरासा दयामाया नाही आहे. कोर्टानं आम्हाला आदेश पाठवला आंदोलन काढा, ठीक आहे, गुंडाया सहा वाजेपर्यंत गुंडाया. मला कोर्टाले हे सांगायचं आहे का माया बाप दररोज तीन मरून राहिले, माय बाप शेतकरी माय बाप, तवा कुठं जाते सुमोटो ॲक्शन? हा आठ हजार शेतकरी मरून राहिले वर्षाचे, तवा सुमोटो ॲक्शन. तुम्ही सरकारले असा बी आदेश देऊ शकत होते का सरकारच्या कर्जमाफीवर लवकर निर्णय घ्या, तोडगा काढा आणि आंदोलन उचलायला लावा. असं नाही बोललं कोर्ट झालं, मला डाऊटच येते. ठीक आहे, कोर्टावर बोलता येते का? टाका ना म्हणा जेलमध्ये साल्याले, मले हाय जाईन साल्याले भेतो का? अरे कोर्ट कोर्टात न्यायाधीश मॅनेज नाही होत म्हणते. आता एक घटना घडली तुम्हाला सांगतो. मुंबईच्या बाजूले एका पोलीसवाल्यानं चेकिंगच्या दरम्यान गाडी पकडली साहेब, मुळेक साहेब, गरम गाडी पकडली, गाडीत पैसे किती सापडले? पाच करोड. किती करोड? पाहता हे म्हणते ना न्यायाधीश चांगले असतात, काही घंट्याचे चांगले असतात. ठीक आहे, पाच करोड पकडले, पाच पा कसा आहे गेम, पाच करोड पकडले, पोलिसांना मॅनेज केले, ज्याचे पकडले त्याले म्हणे फिफ्टी फिफ्टी, अर्धे तुये अर्धे आमचे. बरं, आता सगळेच पोलीसवाले असे असतात असं नाही, इथं असेल त्यांना वाईट वाटू शकते म्हणून सांगून राहिलो, ठीक आहे. अर्धे अर्धे केले, अडीच कोटी तुये अडीच आमचे. बरं, लोभ सुटला त्या पी एस आयले, त्यानं का नाही दोन पंच्याहत्तर स्वतःपाशी ठेवले आणि त्याले सव्वा दोनच दिले. साला त्यानं घरी नेले, त्यानं मोजले, मोजल्यावर त्याला वाटलं साला इथं पंचवीस लाख कमी आहे, साला यांना फसवलं. मुळक साहेब त्यानं पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली का माये पैसे पकडले आणि यायनं अर्धे पैसे मागितले, माया बरोबर खंडणीचा व्यवहार केला. आणि मग का मग पी एस आय अटक जेलमध्ये. मग त्याची केस गेली मुंबई डिस्ट्रिक्ट कोर्टले, आताचीच घटना आहे. मुंबई डिस्ट्रिक्ट कोर्टले गेल्यावर न्यायाधीशानं आमच्या बाजूने निर्णय द्यायला पाहिजे, याच्यासाठी पी एस आयनं क्लर्कले पकडलं. क्लर्कले म्हणे तू, क्लर्क म्हणे वीस लाख पाहिजे, तो म्हणे वीस लाख नाही देत, पंधरा देतो, पाच तू घे, न्यायाधीश दहा. साला व्यवहार झाला आणि तिथं अँटी करप्शनवाल्यानं धाड टाकली. च्या माय मी न्यायाधीश बी लंबा, क्लर्कले पकडला, क्लर्कनं न्यायाधीशाचं नाव सांगितलं. अच्छा बहीण साला म्हणलं खतरनाक आहे. हा, आता कोणावर विश्वास ठेवांजी तुम्ही? हा साला असं जर असेल तर गरीबाले न्याय भेटन का? जरासं न्याय व्यवस्थेत बी लोकांना, जे लोक आहेत त्यांना विचार करायला पाहिजे. एक आशेनं तुमच्याकडे पाहते, जे अधि अधिकारी आहे अधिकाऱ्याला बी आशेनं पाहते. म्या तिथं नारे दिले तर विमानतळावर उतरले, गाडीत बसून नारे दिले, नारे दिल्यावर बावनकुळे साहेब थांबले आणि टपोरे डोळे काढून माझ्याकडे पाहते चष्म्यातून. अरे हे पोट्टो आहे का साल, थांब तुले उद्या पाहतो. मी घरी आलो, लगेच दोन नोटीस माझ्या हातात. हा एक फर्री आला पोलीस डिपार्टमेंटचा, तुमच्यावर एवढ्या एवढ्या कलमा आहे, तुम्ही कायदा व सुव्यवस्थेचा वारंवार भंग करता, पन्नास हजार रुपयाचा बॉन्ड लिहून द्या. हा म्हणलं पन्नास हजाराचा बॉन्ड? म्हणलं मी सालं लोकायले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान समजून सांगतो आणि तुम्ही मले म्हणून राहिले का तुम्ही कायदा व सुव्यवस्थेचा भंग करता? म्या दिलं ना लिहून, ठीक आहे. मग तुम्हाला सांगतो पन्नास हजार रुपये बॉन्ड मागितला, म्या नाही दिला लिहून. म्हणलं मी लोकायले संविधान सांगणारा माणूस आहे, मी कायदा व सुव्यवस्थेचा कधीच भंग करू नाही शकत. हे खतरनाक. मग म्हणलं माया वाटी नाही जायचं.
हलक्या पतल्या लोकांसोबत पंगे घेतले काहीतरी, ठीक आहे. तुम्ही कोण्या माणसासोबत पंगे घेता ज्याला सर्व माहीत आहे काय बेरे तुमचे धंदे. म्हणून या लोकांचं काम आहे का तुमच्या गावात स्वच्छता ठेवणे, सांडपाण्याची व्यवस्था बरोबर करणे, ठीक आहे. अभ्यासिका जेवढेही लोक इथं मोठी आता जवळपास Umred म्हणजे अडतीस किती लोक, सत्तावीस लोकांची नगर परिषद आहे, मोठी नगर परिषद आहे. अगट अगट बगट हा. मग आता एवढी मोठी नगरपालिका तुमची आहे तर मोठा फंड येते. एज्युकेशन सेस नावाचा सेस लोकांकडून कलेक्ट करते टॅक्समधून नगरपालिका. नगरपालिकेच्या शाळा चांगल्या आहे का नाही, तिथं शिक्षणाचा दर्जा चांगला आहे का नाही, हे निवडून आल्यावर तुमची जबाबदारी आहे तो चांगला करून घ्यायची, ठीक आहे. तो चांगला झाला पाहिजे, त्याचा दर्जा सुधारला पाहिजे, शाळा चांगल्या असल्या पाहिजे, आपले पोरं शिकले पाहिजे, हे तुमची जबाबदारी आहे. तुम्ही मतदान देता आणि तुम्ही मग काही बोलतच नाही तर मग हे मजेत राहते मस्त. आणि बोललं तर वाईट होते, माझ्यासारखा माणूस वाईटच आहे ना बा, नाही का, पचत नाही साला खरा बोलणारा, आहे का नाही. आणि म्हणून इथं निवडून येणाऱ्या प्रत्येक माणसाला मी विनंती करीन का आपल्या इथं नगराध्यक्ष पदासाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे पंजा या पदावर, ठीक आहे, निवडणुकीत उभ्या असलेल्या अध्यक्षपदाच्या उमेदवार सौ सुरेखाताई गंगाधरराव रेवतकर यांना जास्तीत जास्त मतांना विजयी करा तुम्ही. आणि यांनाच नाही तर सोबत जे नगरसेवक लोक आहे, जे नगरसेवक पदासाठी उमेदवार म्हणून आहे, सर्वांनी उभे राहा, सर्वांना तुम्हाला निवडून आणायचं आहे. हो, नाहीतर निवडून आणा अध्यक्षाले यायले मतदान नाही करा, अविश्वास ठराव आणन, हो काही सांगता येत नाहीये, ठीक आहे. हो ते का म्हणजे पहिलेच काढेल आहे जिथे, ठीक आहे, ते म्हणजे नागपूरचं बीज आहे ते, ठीक आहे, ते खतरनाक आहे, ते थोडंसं आपण जागृत राहा. म्हणून बसा बसा बसा, ठीक आहे. मी सगळ्या मला पुढच्या वेळेस तवाच बोलाव जा बा का तुम्ही चांगले कामं केले तर, नाही तर मला शिवा मारन ते, हो नाही तर मला तुम्हाला तरी तोंडावर मारते, मला कमेंट्समध्येच मारते. हो मले काय मी लाईव्ह आलो का बस सर तुम्ही इथं आलते ह्या पयाला उठून, ठीक आहे. तुम्हाला तरी लोक तोंडावर बोलन, एकच बोलन, भले तिथं काय लय लोकायले उत्तर द्या लागते.